Bhadgaon तालुक्यातील शिवनी विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी प्रविणसिंग खुमानसिंग पाटील यांची बिनविरोध निवड आज दिनांक 8 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास सोसायटी कार्यालयात करण्यात आली. सदर निवडणुकीसाठी संस्थेचे संचालक आनंदराव जाधव, शिवसिंग पाटील, करणसिंग पाटील, उत्तम पाटील, चिंधू पाटील, इंद्रसिंग पाटील, राजाराम न्हावी, नरसिंग पाटील, संजय सोनवणे, निंबा पाटील, रायकोरबाई पाटील, शारदाबाई पाटील इत्यादी संचालक मंडळ उपस्थित होते. सदर निवडणुकीकामी निवडणूक अधिकारी म्हणून SS Pawar, सहकार अधिकारी ग्रेड 1 यांनी कामकाज पाहिले. सचिव विनोद पाटील, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था Bhadgaon येथील प्रेमसिंग पाटील व कर्मचारी ज्ञानेश्वर पाटील यांनी सहकार्य केले. तसेच नवनिर्वाचित चेअरमन यांचे सर्व संचालक व गावातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ यांनी अभिनंदन केले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.